तिकडे लक्ष द्या सर्वांनी ही पुंडलिकाला दिलेली भीट आहे मिठेवान तिला आवाज एक दासी होती तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता जेव्हा ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्या व्यक्तींना उकरून घेतलेले जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर ऐकवले तेव्हा ही जागा आहे ही कृष्णावतारात कोकणात गुरे राखायची काठी आहे हा आहे डाव्या हातामध्ये शंत आहे उजव्या हातात कमळ पुष्प आहे हे ब्रम्हदेवाने जन्म घेतलेली जागा आहे हे अर्धांगिरी रुपये स्थान आहे हे मृगलांचन आहे हा कौस्तुभणी हे मकरांना कुंड आहे आणि शिवाकार मस्तक आहे